हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आमची घरी जाण्याची तयारी चालू झाली. यायला पण दम नाही, जायला पण दम नाही असं होतं. मला लास्ट ब्लॉगला खूप साऱ्या कमेंट होत्या की तू कशाला आलीस, एवढं पंधरा तीन आठवड्यांसाठी एवढी धावपळ करायची काय गरज होती हे ते. तसं तर खरं सांगू का, मी ह्यांना खूप वेळा म्हणत होते की मी नाही येत, जाऊ दे तुम्ही जावा. पण ते म्हणत होते तेवढेच बाळासा बाळासोबत मला पंधरा दिवस भेटतील, म्हणजे श्रीसोबत. आणि म्हणजे जो माणूस त्या सिच्युएशनमध्ये जगतो ना त्यालाच त्या गोष्टींची किंमत कळते. म्हणजे एक मन म्हणत होतं की आपल्या धावपळीसाठी नको जायला, पण एक मन म्हणत होतं की कंटिन्यू तर नाही राहायला सोबत भेटत आहे, पण जेवढं ॲटलिस्ट भेटते तेवढं तरी त्यांना त्याच्यासोबत म्हणजे असं इच्छा होती त्यांची राहायची. मग म्हणलं ठीक आहे. आमची तर ट्रेन मिस झाली होती. त्यानंतर नेक्स्ट ट्रेनचं तिकीट केलं. जवळजवळ आमचा दहा ते पंधरा हजाराचा लॉस झाला त्या सगळ्या चक्करमध्ये. तरी पण कमीत कमी तर दहा हजाराचा झाला झाला तरी पण ते म्हणत होते की नको जाऊयात, मला तेवढे सोबत भेटते, म्हणजे साथ भेटते. मग आमचं पण फायनल झालं की यायचं. शेवटी सो सोबत महत्त्वाची. आल्यानंतर दिवस कधी कुठे कसे गेले काही समजलं नाही. हे दिवस सोडा, अख्खे तीन महिने सोबतचे कुठे गेले ते पण काही समजले नाही. तर फायनली आज आमचा जाण्याचा दिवस आला. म्हटलं सगळं आहे ते भांडी वगैरे जी मोकळी होती ती भरून ठेवावीत, कारण आल्यानंतर एवढा पसारा होतो की बासच. आता जे माझे पूर्ण सुकलेले भांडे होते ना तेच मी ठेवलेत, कारण नंतर पुन्हा खराब वगैरे व्हायचे. आणि जे असे थोडेसे ओले होते, आता मी कुकरमध्ये मी आज डाळ भात करून ठेवलेला. हे गेले की माझं नीटनेटकं जेवण पण नसतं, तर तो तसाच होता. संध्याकाळी ट्रेन होती आणि दिवसभर मला ही कामाची लगबग होती. श्रीला मैत्रिणीजवळ ठेवलं आणि माझ्या कामांना सुरुवात केली. सगळी जी वरची भांडी होती म्हणजेच पातेले, त्यासोबत ज्या छोट्या मोठ्या भरण्या होत्या त्या, त्यासोबत कढई, फुलपात्र, वाट्या, जे एक्स्ट्राचे भांडे होते ते सगळे आणि सगळे भरून ठेवले. म्हणजे आल्यानंतर कसं फक्त म्हणजे ते तर धुवायला लागणारच आहे, पण जास्त धूळ वगैरे ह्या गोष्टी नाहीत. नाहीतर मला एवढा त्रास होतो ना, मला इकडं यायचं म्हटलं ना पहिलं माझ्या डोळ्यासमोर दिसतं ते म्हणजे घरातची होणारी हालत. कारण मागच्या वेळेस ह्या वेळेस तरी एवढी नव्हती झाली खराब, पण मागच्या वेळेस एवढी खराब रूम झालती ना की त्या रूमला करेक्ट चार दिवस गेलते. असो, हे सगळं पॅक करून किचनमध्येच ठेवलं. गॅस सिलेंडरचं जे आहे ते बंद करणं बाकी होतं, कारण मला त्यावर दूध वगैरे तापवायचं आहे. ते मी त्या गोष्टी जातानाच करणार आहे, कारण मला सोबत जाताना दूध घेऊन जायचं आहे. त्यानंतर मग जे काही ब्लँकेट होते त्यासोबत हे श्रीचं सामान. श्री एवढा म्हणजे त्याला इतक्या गोष्टी खेळायला लागतात ना बासच, सगळीकडे त्याला सगळ्या गोष्टी लागतात. त्यानंतर ब्लँकेट हे तर तसं कपाटातच ठेवायला पाहिजे होतं, पण माझ्या कपाटात पण जागा नाही आहे, काही काय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. अर्धं कोलाब्रेशननी भरलं आहे, अर्धं श्रीने, आणि सगळं जास्त करून तर माझ्याच ह्यानी भरलेलं आहे. म्हटलं ते पण पॅक करावं, निदान म्हटलं बेडशीटमध्ये तरी कवर करावं, म्हणजे धूळ वगैरे बसणार नाही. फक्त बेडशीट धुतलं की काम झालं. त्यानंतर श्रीच्या पाळण्याची हे सुद्धा जो झोका आहे तो सुद्धा काढून ठेवला, तोही पॅक केलं की म्हणजे खराब होणार नाही. कारण नंतर आल्यानंतर इतका कपड्यांचा वास वगैरे येतो ना, म्हणजे ह्या ब्लँकेटचा धुवायला तर लागणारच आहे, त्यात काही विषय नाही, पण म्हणजे असं जास्त धूळ वगैरे पण बसणार नाही. जे अर्धा तासाचं काम आहे ते पंधरा मिनिटात होऊन जाईल, म्हणून हे पण पॅक करून ठेवलं. त्यानंतर बेडरूमच्या मी काचा वगैरे लावलेल्याच होत्या, पडद्यांनी ते सगळं कवर करून घेतलं. नंतर काही टेन्शन नको आल्यानंतर, कारण काचा वगैरे जर उघड्या राहिल्या तर पक्षी एवढे घाण करतात, जी की मी मागच्या वेळेस पाहिलेलीच होती. माझ्या घरामधून जवळजवळ एक पोतं ते काड्यांचं हे ते निघालं, एवढं पक्ष्यांनी हे केलं होतं. जेवढं मला जमल तेवढंच मी करून जाणार आहे, मी काही जास्त लोड घेणार नाही, कारण श्री बघ बघून हे बघून मला पण नाही आता एवढ्या गोष्टी मॅनेज होत. त्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवल्यानंतर म्हटलं थोडंसं बॅग इकडे बघावं. बॅग मी कालच भरून ठेवलेली, म्हणजे ज्या गोष्टी आहेत ते फौजी गेल्यापासून त्या मी काढतच होते की हे गोष्ट न्यायची आहे, ती गोष्ट न्यायची आहे, ज्या गरजेच्या आहेत त्या. मग फक्त ती मी काल पॅक करून ठेवली व्यवस्थित. आणि आज जे काही एक्स्ट्राचं म्हणजे कसं थोडंसं सामान वर होतं, कारण दोन दिवस आम्हाला राहायचं होतं. मग जे काही श्रीच्या गोष्टी होत्या, टॉवेल म्हणा हे ते ते सुद्धा मग पॅकिंग करायला चालू केलं. नाही नाही म्हणता माझी बरीच बॅग झाली, बघू शकता बॅग किती झाली आहे, जवळजवळ दोन बॅगा ट्रॅव्हलिंग बॅगा झाल्या आणि त्यानंतर एक सॅक झाली. आता सॅकमध्ये जे आहे ते पूर्णपणे श्रीचं सामान आहे. थर्मासमध्ये श्रीला गरम पाणी न्यायचं, त्यासोबत त्याचे डायपर्स आहेत, बेबी वाईप्स आहेत, ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आहेत सॅकमध्येच. त्यानंतर यामध्ये त्याचं ब्लँकेट, त्यासोबत जे कपडे आहेत ते, तरी मी श्रीचं काही एवढं सामान घेतलं नाही. श्रीचं तरी आहे, पण माझं तर एवढं काहीच नाही. फक्त दोन तीन साड्या आहेत, ते पण कोलॅबरेशन पेंडिंग आहेत त्या, आता ते तिकडे गेल्यानंतरच करणार. आणि एक दोन ड्रेस आहेत, बास एवढंच माझं आहे. श्रीचं सगळं घ्यावं लागतं, ड्रायशीटपासून त्याचे ब्लँकेट्स, कारण तो त्याच्या ब्लँकेट्स सोडून दुसऱ्या ब्लँकेटमध्ये झोपतच नाही आणि तो ते अंगावर पण घेत नाही, त्याच्यामुळं त्याचं छोटी ना छोटी गोष्ट कॅरी करायला लागते. मग अजून तरी त्याची औषधं वगैरे बाकी आहेत, जे की मी जाताना घेणार आहे. फक्त बॅगे शेजारी नेऊन ठेवते, म्हणजे विसरणार वगैरे नाही. त्यानंतर ही एक बॅग पूर्णपणे पॅक केली. बॅग पॅक केल्यानंतर जे काही बाहेरचं सामान आहे, म्हणजे बाल्कनीमधलं कचऱ्याचे डबे, त्यासोबत माझ्या बाल्कनीमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत.
ज्या की न सांगण्याच्या पलीकडचं आहे. तसं तर कूलर वगैरे होता, पण आता मी गावाला जाणार आहे आणि माझ्या समोरच्या दिदीचा तो होता. मी कमसे कम तीन महिने तर येणार नाही, आले तर कदाचित डिसेंबरमध्ये येऊ शकते. पण म्हटलं की तिचं सामान आहे, तिला देऊन टाकावं, कारण तिला नंतर कदाचित पुन्हा गरज पडू शकते. मग म्हणजे ज्याची वस्तू असून त्याला नाही भेटली तर त्या वस्तूचा उपयोग काय, कारण बंगालमध्ये गरमी भरपूर आहे. त्या सीझनमध्ये तर नाही लागणार, कारण तो थंडीचा सीझन आहे आणि इकडं थंडी पण भरपूर आहे. पण म्हटलं जाऊ दे, ज्याच्या त्याला गोष्टी जेव्हा तेव्हा दिलेल्या ठीक. त्यानंतर बेडरूमच्या तर मी पूर्णपणे खिडक्या लॉक केल्याच होत्या. आता म्हटलं या मिडल रूमच्याही करून घ्याव्यात. खिडकीचं तर तसे हँडल्स जे लूक आहेत ते खराब झालेले आहेत, पण ॲटलिस्ट पॅक केलं तर पक्षी तरी कालवा करणार नाहीत. म्हणजे एवढे घरट्यांनी जाम करतात ना बासच. तरी ह्या खिडकीमध्ये त्यांनी घरटं केलं होतं, पण मी आतमधून पण पॅक केलं आहे आणि बाहेरून पण पॅक केलं आहे. अशा प्रकारे एक खिडकी तर पूर्ण पॅक झाली. त्यानंतर म्हणजे जी बॅग होती ती पॅक करायला घेतली. मेन माझी बॅग पॅक झालेली आहे, जी मोठी होती ती. मी बॅग पूर्णपणे पॅक केलेलीच नव्हती, कारण मी सगळं जे सामान आहे ते लागणारं फक्त ठेवलेलं. जसं जसं आठवल तशा तशा गोष्टी आणून ठेवलेल्या. पुन्हा काही गोष्टी विसरायला नको म्हणून श्रीची फाईल असो किंवा श्रीचं छोटी ना छोटी वस्तूसुद्धा घेऊन जायला लागती आणि ती विसरली तर मग खूप प्रॉब्लेम येतो. म्हणजे फाईल म्हणा, ह्या ज्या गोष्टीच्या मेन आहेत. आता डायपर ह्या तर गोष्टी न नेण्यासारख्या आहेत, पण ही पुन्हा आम्ही दोन तीन महिन्यांनी येणार, ही साईज त्याला बसणार नाही, मग ह्या सगळ्या गोष्टी वायाला जाणार. मग म्हटलं ठीक आहे, आपण घेऊन जाऊयात. जास्त काही प्रॉब्लेम वाटला तर तिथं गेल्यानंतर बघूयात. आता मी त्याचे जे शॉर्ट पॅन्ट होते त्या सेपरेट करत होते. सॅकमध्ये फक्त ज्या मेन गोष्टी आहेत त्याच ठेवणार आहे, कारण मी त्याला डायपर वगैरे घालणार आहे. सो मग काही एवढी पॅन्टची गरज लागणार नाही. मग म्हटलं पाच सहा शॉर्ट पॅन्ट ठेवूयात, तीन शर्ट ठेवूयात, दोन रुमाल, सॉक्स, त्यानंतर सॅरेलॅक, गरम पाणी, म्हणजे ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ठेवूयात. बाकीच्या सगळ्या आतमध्ये ठेवून देऊयात. जर काही वाटलंच तर तिथं कुली करायला येईल. तसं कुली करायची पण गरज नाही, कारण आम्ही तिघीजणी आहोत आणि श्री, म्हणजे आम्ही असं चौघी मिळून चाललेलो आहोत. त्यासोबत आमची डायरेक्ट गाडी आहे, म्हणजे आम्ही इथून गाडी करून चाललेलो आहे. ती डायरेक्ट रेल्वे स्टेशनला सोडणार, ट्रेनच्या ऑन टाईम सोडणार. म्हणजे नाही, आम्ही ऑन टाईम नाही, आम्ही थोडंसं लवकरच जाणार आहे, कारण लास्ट टाईम आमची ट्रेन मिस झाली होती. तिथून मग आमची ट्रेन एक नंबर प्लॅटफॉर्मवरच लागणार आहे, त्यामुळं चढ उतार ह्या गोष्टी जास्त करण्याची गरज नाही आहे. तरीही काही वाटलंच तर आम्ही कुली करूच, म्हणजे काही इमर्जन्सी वाटली किंवा काही प्रॉब्लेम वाटला तर. त्यानंतर जी सॅक होती ती भरायला चालू केली. ज्या मेन गोष्टी होत्या, ज्या की त्याला ट्रेनमध्ये सतत लागणाऱ्या आहेत त्या. आता या मा पर्समध्ये माझं मेकअपचं सामान आहे, बाकी काहीच नाही. पण मेकअपचं म्हणजे काय नाही बरं का, आरसा, कंगवा ह्या त्या गोष्टी आहेत, त्या आहेत, पण ती लागेलच वर म्हणून ती ठेवली वर. त्यासोबत श्रीचे दोन तीन शर्ट, पॅन्ट्स, ज्या त्याच्या कंटिन्यू लागणाऱ्या वस्तू आहेत त्या त्याही ठेवून दिल्या. आणि ह्या कप्प्यामध्ये जे ब्रश आहे, त्यासोबत फेस वॉश, या वस्तू ठेवल्या आणि त्याची डर्मिकुलची पावडर, कारण इकडे जरा जास्तच गरमी जाणवतीये. ही बॅग पॅक करणं किंवा हे घर व्यवस्थित पॅक करून जाणं खूप दमल्यासारखं होतं, म्हणजे मला तर होतच होतं. आणि आता मला पहिल्यासारखं एवढं होत पण नाही कुठल्या गोष्टी, म्हणजे खरंच होत नाहीत. थोडंसं जरी कुठं काय केलं तरी जमलं, म्हणजे मला विकनेस आल्यासारखं जाणवतं. खूप लोक म्हणतात की तब्येत किती डाऊन झाली आहे. आता श्री एका जागेवर थांबत नाही, त्यामुळे तब्येत डाऊन होते. त्यानंतर श्रीची एक वाटी चमचा, त्यासोबत एक पाण्याची बॉटल, ही बॉटल मम्मीची रिटर्न करायची आहे. ही गरम पाणी भरून घेणार आहे, त्यासोबत ही आता इथंच ठेवणार आहे. असं एवढं सगळं आमचं पॅकिंग झालेलं आहे. आता हे घेऊन जाणं, बघूयात प्रवास तो तर मी ब्लॉग नक्कीच करेन, कारण आम्ही दोघी तिघे आहोत, त्यामुळे मला शेअर करायला जमेनच. त्यानंतर फ्रीजही पूर्ण रिकामा केला. ह्यामध्ये दूध वगैरे आहे जे की मला घेऊन जायचं आहे. मी दुधाचे दोन पॅकेट्स पण घेऊन आलेले आहेत. इथं फक्त लिंबू राहिलेलं, बाकी सगळा फ्रीज मी रिकामा केला. फक्त बंद करायचं आणि जायचं, बस एवढंच.